नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बातमी आहे वैजापूर तालुक्यातील सावखेड खंडाळा येथील सर्व गावकरी आणि सर्वांनी आज हनुमान जयंती निमित्ताने कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळी हरिभक्त परायण श्री पंढरीनाथ महाराज यांच्या नेतृत्वाखाली झाला व सर्व गावकरी मंडळी या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि शेवटला महाप्रसादाचा नियोजन झालं व गावात गावात सालाबादप्रमाणे यात्रेचा नियोजन ठेवण्यात आले आणि पुढील पुढील कार्यक्रम सर्व आनंदात पार पडला. K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर. नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले सावखेड खंडाळा. तर इथे सालाबाद पर्यंत चालू असलेला रामनवमी नाही, हनुमान जयंतीचा कार्यक्रम. तर या संदर्भामध्ये हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज कार्यक्रम जो संपन्न होत आहे, आज संपूर्ण शेवटचा दिवस. तर या संदर्भात महाराजांनी जे अमृत अमृत ज्ञान दिलंय, तर या संदर्भामध्ये आपण महाराजांकडे जाणार आहोत का बा त्यांनी जो 7 दिवस तो कार्यक्रम पार पाडला भागवत कथा, या संदर्भात 2 मिनिटं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महाराज, जो कार्यक्रम पार पाडला तुम्ही या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली तुम्ही लोकांना?
सावखेड खंडाळा या गावामध्ये त्यांच्या देवीचा महोत्सव सुरू असून दरवर्षी चैत्र पौर्णिमेला जो सावखेड्याची प्रसिद्ध असणारी देवी आहे तिच्या महोत्सवाच्या निमित्ताने गावकरी मंडळींनी 7 दिवस श्रीमद भागवत कथा व नामसंकीर्तन सप्त्याचं आयोजन केलं. त्यानिमित्ताने सर्व ग्रामस्थ मंडळींनी अतिशय सुंदर प्रतिसाद देऊन परिसरातील व पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळींनी या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला असून आज चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती व देवीचा उत्सव अशी सुंदर यात्रा महोत्सव या गावामध्ये संपन्न होत असून त्यानिमित्ताने अनेक भाविक भक्तांनी, ज्येष्ठ मंडळी, राजकीय क्षेत्रातील मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थिती आणि भेटी दिल्या. अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आपल्यासोबत जाधव साहेब आहे. जाधव साहेबांची काय प्रतिक्रिया बा त्यांनी आज भेट दिली या संदर्भामध्ये यात्रा निमित्ताने?
शुभेच्छा द्या.
तुम्हीच.
श्री क्षेत्र सावखेडा येथे 5-7 दिवसापासून या ठिकाणी जो हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज यांच्या नेतृत्वाखाली भागवताचा कार्यक्रम चालू आहे. अतिशय सुंदर भागवत त्यांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे आणि आज त्याची समाप्ती काल्याचं कीर्तन आहे. सो सगळं गाव एकत्र येऊन या ठिकाणी आत्ताच दिंडीचा कार्यक्रम झाला आणि हा देवीचा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये सर्व गावकरी माता भगिनी एकत्र येऊन या ठिकाणी साजरा करतायत. त्या निमित्ताने मी सगळ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्यासोबत सरपंच आहे, सरपंचांची काय प्रतिक्रिया बुवा या गावाच्या संदर्भात?
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या न्यायाने प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या सावखेड खंडाळा येथे जगदंबा देवीचा हा यात्रा महोत्सव होत असतो. त्यानिमित्ताने मागच्या वर्षीपासून या ठिकाणी ज्या ज्या भाविकांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली त्यामध्ये जे होते मुरलीधर वामन पवार, त्याचबरोबर या ठिकाणी वाल्मिक कारभारी जाधव आणि भाऊसाहेब भिका निकम, तर यांचा मानस होता आणि त्यांना संजुता त्या आमच्या गावातले यांचं नियोजन होतं की काहीतरी ज्ञानदान घडावं, अन्नदान घडावं या हेतूने मागच्या वर्षी श्री भाऊंचं पंढरीनाथ महाराज पगार श्री शिवाई संस्थानाचे अध्यक्ष असणारे परमादरणीय भाऊ यांची श्रीमद भागवत कथा मागच्या वर्षी आयोजन केली होती आणि याही वर्षी त्यांचीच कथा या ठिकाणी आयोजन केली. भाऊनी चांगल्या प्रकारे ज्ञानामृत सर्वांना दिलेलं आहे असं म्हटलेलं आहे. वक्तृत्वात ते गोडपणे अमृताते पारुखे म्हणे अशी आमची भाऊंची भाषा आहे. आणि या कार्यक्रमाचा आम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी 7 दिवस मोठा आनंद घेतला आणि सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये सहकार्य केलं. अशा कार्यक्रमाची आज भाऊंच्याच काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी सांगता होत आहे.
मी K,B news साठी संदीप गाके, मुख्य संपादक.
कृष्णा म्हणे अवघा जने प्रकाश वाचुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो बळे विरगाले ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान पवन सुत हनुमान की जय. शंकर स्वामी महाराज की जय.
मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो.
मंगलायतनो हरिही. येत्या 5 तारखेला.